माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण या प्रकारचं डिझाईन करायला शिकणार आहोत. आता या प्रकारचं तर तयार केलेलंच आहे. हे एक जे आहे मी एक साधं करणार आहे. हे सुद्धा करता येईल तुम्हाला. फक्त याच्यामध्ये कसं आहे, इथे मध्ये मोती घेतलेले आहे, रंगीत मोती, इथे पिवळे मोती घेतले, पांढरे मोती घेतले. इथे मी नुसते सगळे पांढरे मोती घेणार आहे आणि नंतर मग इथे जे आहेत ते जसं सिक्वेन्सप्रमाणे रंगीत मोती घेणार आहे. तर आपण आपली सुरुवात इथूनच होणार आहे आणि सगळे जसं सांगितलं इथे सगळे मी पांढरे मोती घेणार आहे. तर Step by step आता आपण सुरुवात करू. याच्यासाठी लागणारे जे मोती आहेत ते सगळे मी 5 नंबरचे घेतलेले आहेत आणि तुम्ही इथे रंगीत मोती जे आहेत ज्या ज्या प्रकारचे रंगाचे आहेत ते तुम्हाला लक्षात येईलच आणि जसे जसे आपण मोती घेऊ तसं तसं तुम्हाला सांगणार आहे. त्यानंतर जो घेतलेला आहे तो टुंगूस धागा आहे, तो 30 नंबरचा आहे. सुई घेतली आहे इथे, सुई जी आहे ती 7 नंबरची आहे आणि दोरा ओवून घेतलेला आहे आणि सगळ्यात शेवटी इथे टोकाला गाठ बांधून घेतली आहे आणि कात्रीसुद्धा घेतलेली आहे. तर आता आपण सुरुवातीला 6 मोती ओवून घेतलेले आहे आणि या 6 मोत्यातून आपण आता दोरा काढून घेणार आहोत. 6 मोत्यातून दोरा काढून घेतलेला आहे आणि इथे आपण गाठ बांधून घेणार आहोत. इथे गाठ बांधून घेतली आहे आणि या आणि पुढच्या दोन या मोत्यातून आणि पुढच्या मोत्यातून आपण दोरा काढून घेऊ. आणि इथे आता आपण 5 पांढरे मोती घेणार आहोत. 5 पांढरे मोती घेतले. या मोत्यातून दोरा इकडून इकडे निघाला होता, तर या मोत्यातून दोरा आपण इकडे काढून घेणार आहोत. त्यानंतर या मोत्यातून हे दोरा काढून घेतलेला आहे. त्यानंतर इथे आता आपण 4 पांढरे मोती घेणार आहोत. 4 पांढरे मोती घेतले या मोत्यातून आणि पुढच्या मोत्यातून आपण दोरा काढून घेणार आहोत. त्यानंतर या मोत्यातून ही दोरा आपल्याला काढून घ्यायचा आहे आणि आता इथे आपण 4 पांढरे मोती घेणार आहोत.
4 पांढरे मोती घेतले आणि या मोत्यातूनच आपण दोरा काढून घेणार आहोत. त्यानंतर या पुढच्या पुढच्या मोत्यातूनही दोरा काढून घ्यायचा आहे. आपण जे करतोय ते षटकोन करतोय पहिले, तर या पुढच्या मोत्यातून सुद्धा दोरा काढून घेतला आहे. आणि आता आपण इथे 4 पांढरे मोती घेणार आहोत. 4 पांढरे मोती घेतले या मोत्यातून आणि पुढच्या मोत्यातून, याच्यातून दोरा काढला आहे. त्यानंतर याही मोत्यातून दोरा काढून घेऊ. त्यानंतर परत आता आपण 4 पांढरे मोती घेणार आहोत. 4 पांढरे मोती घेतले, या मोत्यातून दोरा काढला आणि याच्याही पुढच्या मोत्यातून दोरा काढून घेतला आहे. त्यानंतर हा जो मोती आहे याच्यातून दोरा काढला आणि जो पुढचा मोती आहे त्याच्यातूनही आपण दोरा काढून घेणार आहोत. आणि यानंतर इथे आता आपण 3 पांढरे मोती घेणार आहोत. 3 पांढरे मोती घेतले, या मोत्यातून दोरा काढायचा, याही मोत्यातून दोरा काढायचा आहे. त्यानंतर या मोत्यातून सुद्धा दोरा आपण काढून घेणार आहोत आणि याही मोत्यातून दोरा काढणार. आता इथे आपण 4 पांढरे मोती घेणार आहोत. आपला हा छोटा षटकोन आता तयार झाला आहे. अजून एक लेअर आपल्याला द्यायची आहे. तर 4 पांढरे मोती घेतले, या मोत्यातून दोरा काढायचा, त्यानंतर याही मोत्यातून दोरा काढायचा आहे. त्यानंतर हा जो पुढचा मोती आहे याच्यातूनही दोरा काढायचा आहे. आणि आता इथे आपण 4 पांढरे मोती घेणार आहोत. 4 पांढरे मोती घेतली आहे, या मोत्यातून दोरा काढणार आहे, याही मोत्यातून दोरा काढायचा आहे. त्यानंतर या मोत्यातूनही दोरा काढणार आणि याही मोत्यातून दोरा काढून घेणार. आणि आता इथे आपण 3 पांढरे मोती घेणार आहोत. 3 पांढरे मोती घेतले, या मोत्यातून दोरा काढणार आहे, याही मोत्यातून दोरा काढणार. त्यानंतर या मोत्यातून आणि पुढच्या मोत्यातून. आणि आता आपण इथे 4 पांढरे मोती घेणार आहोत. 4 पांढरे मोती घेतले, या मोत्यातून दोरा काढायचा, यानंतर या मोत्यातून आणि त्याच्या पुढच्या मोत्यातून इथून आपण दोरा काढून घेणार आहे. त्यानंतर 3 पांढरे मोती घेणार आहोत. 3 पांढरे मोती घेतले, या मोत्यातून दोरा काढायचा, त्यानंतर या मोत्यातून आणि त्याच्या पुढच्या मोत्यातून इथून सुद्धा काढून घ्यायचा आहे.
त्यानंतर या मोत्यातून सुद्धा दोरा काढून घ्यायचा आहे. आणि आता इथे परत आपण 4 पांढरे मोती घेणार आहोत. 4 पांढरे मोती घेतले, या मोत्यातून दोरा काढणार आहे, काढला आहे याही मोत्यातून आणि या पुढच्या मोत्यातून सुद्धा. त्यानंतर हे जे 2 मोती आहे पांढरे, हा पहिला आणि हा दुसरा, या दोन्ही मोत्यातून दोरा आपण काढणार आहोत. आणि आता परत 3 पांढरे मोती घेणार आहोत. 3 पांढरे मोती घेतले, या मोत्यातून दोरा काढणार, याही मोत्यातून काढायचा आहे. त्यानंतर या मोत्यातून सुद्धा दोरा काढून घेणार आहे आणि याही मोत्यातून दोरा काढणार आहे. आणि त्यानंतर आता आपण परत 4 पांढरे मोती घेणार आहोत. 4 पांढरे मोती घेतले, या मोत्यातून दोरा काढणार आहे, या पुढच्याही मोत्यातून दोरा काढू. त्यानंतर याही मोत्यातून आणि पुढच्या मोत्यातून सुद्धा, या मोत्यातूनही दोरा काढायचा, या पुढच्या मोत्यातून सुद्धा दोरा काढणार आहोत. त्यानंतर परत आता इथे 3 पांढरे मोती घेणार आहोत. 3 पांढरे मोती घेतले, या मोत्यातून दोरा काढायचा, या पुढच्याही मोत्यातून दोरा काढायचा. त्यानंतर इथूनही दोरा काढून घेतला आहे या मोत्यातून आणि याही मोत्यातून आता दोरा काढून घेणार आहोत. आणि या आता आपण इथे 4 पांढरे मोती घेणार आहोत. 4 पांढरे मोती घेतले, या मोत्यातून आपण दोरा काढणार आहोत, याही मोत्यातून दोरा काढणार. त्यानंतर हा जो आहे मोती त्याच्यातूनही दोरा काढायचा आहे आणि याही मोत्यातून, थोडक्यात काय आलं, इथून असा दोरा काढून घेतला आहे. आणि आता परत आपण इथे 3 पांढरे मोती घेणार आहोत. 3 पांढरे मोती घेतले, या मोत्यातून दोरा काढला, याही मोत्यातून दोरा काढून, याही मोत्यातून दोरा काढून घ्यायचा आहे. त्यानंतर हा जो पांढरा मोती आहे याच्यातूनही दोरा काढायचा आहे आणि इकडूनही दोरा काढायचा आहे. त्यानंतर आता इथे 3 पांढरे मोती घेणार आहोत. 3 पांढरे मोती घेतले, या मोत्यातून दोरा काढून घेतला आहे आणि या मोत्यातूनही दोरा काढून घेतला आहे. त्यानंतर या मोत्यातून सुद्धा दोरा वरती काढून घेतला आहे आणि इथून दोरा काढून घेतला आहे.
दोरा इथून काढून घेतलेला आहे. याच्यानंतर एक पांढरा मोती, हिरवा मोती, कत्था मोती, पांढरा मोती असे चार मोती घेतलेले आहे. या मोत्यातून दोरा काढून घ्यायचा आहे. त्यानंतर याही मोत्यातून दोरा काढायचा आहे. त्यानंतर हे जे पुढचे दोन मोती आहेत पांढरे, त्याच्यातूनही आपल्याला दोरा काढून घ्यायचा आहे. यानंतर आता एक पांढरा मोती, कत्था मोती, हिरवा मोती, तीन मोती घेतले. या मोत्यातून दोरा काढून घ्यायचा आहे. त्यानंतर हा जो मोती आहे याच्यातूनही दोरा काढायचा आहे, याच्यातूनही दोरा काढून घ्यायचा आहे. त्यानंतर या मोत्यातून सुद्धा दोरा काढून घ्यायचा आहे. यानंतर एक पांढरा मोती, हिरवा मोती, निळा मोती, कत्था मोती आणि चार मोती घेतले. या मोत्यातून दोरा आपण काढून घेणार आहोत. याही मोत्यातून दोरा काढून घ्यायचा आहे. त्यानंतर या मोत्यातून दोरा काढायचा आणि याही मोत्यातून दोरा काढून घ्यायचा आहे. यानंतर एक पांढरा मोती, कत्था मोती, हिरवा मोती आणि या मोत्यातून दोरा काढून घ्यायचा आहे. त्यानंतर याही मोत्यातून दोरा काढायचा. हा जो पुढचा मोती आहे तिथूनही दोरा काढायचा आहे आणि हे जे दोन मोती आहेत त्याच्यातूनही दोरा काढून घ्यायचा आहे. त्यानंतर आता परत इथे आता कसं आहे, इथे ही जोडी जी आहे ना, हे दोन हिरवे, त्यानंतर दोन कत्थे. आता इथे जे आहे कत्था येईल, तर इथे घेताना एक पांढरा घ्यायचा पहिले, एक पांढरा, त्यानंतर एक हिरवा आणि एक हा कत्था, असे हे तीन मोती घ्यायचे आणि इथून दोरा काढून घ्यायचा असा. त्यानंतर या मोत्यातून दोरा काढायचा, याही मोत्यातून दोरा काढायचा. त्यानंतर याही मोत्यातून, या मोत्यातूनही दोरा काढून घेतला. यानंतर पांढरा, कत्था, निळा, हिरवा इथून दोरा काढायचा, इथूनही दोरा काढून घ्यायचा. या मोत्यातून दोरा काढायचा, याही मोत्यातून दोरा काढायचा.
आता या टाईपमध्ये मोती घेतले आपण, पांढरा, हिरवा, कत्था आणि इथून दोरा काढून घेणार. इथूनही दोरा काढायचा आहे, इथेही दोरा काढायचा आहे. त्यानंतर या मोत्यातूनही दोरा काढून घ्यायचा आहे आणि याही मोत्यातून दोरा काढायचा आहे. यानंतर पांढरा, कत्था, हिरवा आणि या मोत्यातून, पांढऱ्या मोत्यातून दोरा काढून घेऊ. या मोत्यातूनही दोरा काढायचा आहे, याही मोत्यातून दोरा काढायचा आहे. त्यानंतर या मोत्यातूनही दोरा काढून घ्यायचा आहे. परत असे 4 मोती घेतलेले आहे. रंगाचा सिक्वेन्स लक्षात ठेवा, त्याच्याप्रमाणे मोती घ्यायचे आहे. त्यानंतर याही मोत्यातून दोरा काढायचा आणि हा पुढचा मोती आहे याच्यातून काढला दोरा आणि याच्यातूनही काढून घेतला आहे. तर या टाईपमध्ये आता जसं हे लक्षात आलंच असेल तुमच्या, तर या टाईपमध्ये आता त्या सिक्वेन्सने मोती घ्यायचे आणि हे आता आपल्याला पूर्ण करायचं आहे. यानंतर आता एक पांढरा, कत्था, हिरवा असे 3 मोती घेतले आहे. या पांढऱ्या मोत्यातून पहिले दोरा काढायचा आणि हे जे 2 मोती आहेत पांढरे, याच्यातून पहिले दोरा काढून घेतला. त्यानंतर हे पुढचे जे 2 मोती आहेत त्याच्यातूनही दोरा काढून घेतला. यानंतर हे या सिक्वेन्समध्ये मोती घेतले. त्यानंतर या पांढऱ्या मोत्यातून दोरा काढायचा, याही मोत्यातून दोरा काढून घेऊ. त्यानंतर या मोत्यातून आणि या पुढच्या मोत्यातून. यानंतर परत मोत्यांचा सिक्वेन्स लक्षात ठेवा, त्याप्रमाणे मोती घ्या. त्यानंतर या मोत्यातून दोरा काढायचा, याही मोत्यातून दोरा काढून घ्यायचा आहे. त्यानंतर हे जे 2 मोती आहेत या 2 मोत्यातून दोरा काढून घ्यायचा आहे. यानंतर पांढरा, हिरवा, कत्था इथून दोरा काढून घेतला. त्यानंतर या मोत्यातूनही दोरा काढायचा आहे, या मोत्यातूनही काढायचा दोरा. आणि हे जे पुढचे 2 मोती आहे या 2 मोत्यातूनही आपण दोरा काढून घ्यायचा आहे. त्यानंतर एक पांढरा, एक कत्था, एक हिरवा आणि या मोत्यातून, पांढऱ्या मोत्यातून दोरा काढायचा.
याही मोत्यातून दोरा काढून घ्यायचा आहे. त्यानंतर या मोत्यातून दोरा काढायचा आणि याही मोत्यातून दोरा काढून घ्यायचा आहे. आता आपण परत पांढरा, हिरवा, निळा कत्था आणि या पांढऱ्या मोत्यातून दोरा काढायचा. त्यानंतर याही मोत्यातून दोरा काढून घ्यायचा आहे. या आणि या दोन मोत्यातून सुद्धा दोरा काढून घ्यायचा आहे. यानंतर पांढरा, कत्था, हिरवा आणि या मोत्यातून दोरा काढायचा, याही मोत्यातून दोरा काढून घेतला आणि याही मोत्यातून दोरा काढून घेतला. त्यानंतर समोरचे दोन मोती आहे, या दोन मोत्यातूनही आपण दोरा काढून घेऊ. यानंतर पांढरा, हिरवा, कत्था आणि या मोत्यातून दोरा काढला, याही मोत्यातून दोरा काढून घेऊ. या मोत्यातूनही दोरा काढायचा आणि आता या आणि ह्या दोन मोत्यातून दोरा काढून घ्यायचा आहे. आणि आता आपण इथे एक कत्था, एक निळा आणि हिरवा आणि आता इथे तीनच मोती घ्यायचे. या मोत्यातून दोरा काढायचा, या पुढच्याही मोत्यातून दोरा काढून घ्यायचा आणि या मोत्यातून आणि या मोत्यातून, एवढ्यातून आपण दोरा काढून घेतला आहे. आणि आता आपला हा जो एवढा भाग पूर्ण झालेला आहे. आता राहिलेला जो आहे तो आपल्याला एकच थर आहे, हा एक थर आपल्याला पूर्ण करायचा आहे. आता चार कत्थे मोती घेतले, या दोन मोत्यातून दोरा काढणार आहोत आपण आणि हे जे दोन हिरवे मोती आहेत त्याच्यातून हे दोरा काढायचा आहे. त्यानंतर इथे एक कत्था घ्यायचा आहे मोती आणि दोन हिरवे घ्यायचे. आता पुढचं जे आहे जरा सिंपल आहे आणि या मोत्यातून दोरा काढायचा, या दोन मोत्यातूनही दोरा काढायचा आणि या मोत्यातून आणि पुढच्या मोत्यातून. आणि इथे परत आपण 3 कथ्थे मोती घेणार आहोत. 3 मोती घेतले, या मोत्यातून दोरा काढायचा, या पुढच्याही मोत्यातून दोरा काढून घेऊ. त्यानंतर हा जो मोती आहे या मोत्यातूनही दोरा काढायचा आणि याही मोत्यातून दोरा काढायचा. आणि आता इथे आपल्याला एक हिरवा मोती आणि निळे 3 निळे मोती, एक हिरवा मोती 3 निळे मोती, या मोत्यातून दोरा काढायचा, याही मोत्यातून दोरा काढायचा आहे. आणि आता इथे परत आपण 3 हिरवे मोती घेणार आहोत. 3 हिरवे मोती घेतले, या मोत्यातून दोरा काढायचा, इथून काढला, या दोन मोत्यातूनही काढून घेऊ. त्यानंतर हे दोन जे आहेत कथ्थे मोती याच्यातूनही दोरा काढला. त्यानंतर एक हिरवा आणि 2 कथ्थे मोती घेणार आहोत. एक हिरवा 2 कथ्थे, इथून दोरा काढला, या मोत्यातून या दोन मोत्यातूनही काढून घेऊ आणि या दोन मोत्यातूनही आपण दोरा काढून घेऊ. त्यानंतर 3 हिरवे मोती घेऊ. 3 हिरवे मोती घेतले, या मोत्यातून याही मोत्यातून. त्यानंतर हा जो पुढचा आहे याही मोत्यातून आणि हा जो निळा मोती आहे इथूनही आपण दोरा काढून घेणार आहोत. त्यानंतर एक कथ्था, 3 निळे आणि इथून दोरा काढून घेतला, इथून एक दोरा काढला. तिन्ही मोत्यातून दोरा काढून घेतला या. आणि आता इथे जे आहे इथे आपण 3 कथ्थे मोती घेणार आहोत. त्यानंतर इथे जे पुढे इथून असं झाल्यावर इथे येऊ आपण, इथे जे राहील ते एक कत्था मोती, 2 हिरवे मोती. त्यानंतर परत इकडून जाऊन इथे पुढे जाऊ तर इथे जे 3 येतील आहे, 3 मोती घ्यावे लागतील, तर 3 मोती घ्यायचे आहे. तर इथून इथे पूर्ण करायचं. त्यानंतर इथून पुढे इथे जाऊ, इथे एक हिरवा मोती, 3 निळे मोती, असं करत करत आता आपल्याला हे पूर्ण करायचं आहे. तुम्ही आता शेवटच्या ह्या इथपर्यंत या, मग हे जे आहे ते पाहू आपण. 3 हिरवे मोती घेतले, या मोत्यातून दोरा काढला, याही मोत्यातून काढून घेतला आहे, इथूनही काढला. त्यानंतर 2 हे जे कथ्थे आहेत त्याच्यातूनही दोरा काढून घ्या. त्यानंतर इथे आता एक हिरवा मोती, एक हिरवा मोती आणि 2 कथ्थे मोती, आणि इथून दोरा काढला, याही मोत्यातून दोरा काढून घ्या. त्यानंतर या मोत्यातून काढायचा दोरा आणि हे जे पुढचे जे 2 हिरवे मोती आहे त्याच्यातूनही आपण दोरा काढून घेऊ. आणि इथे आता 3 हिरवे मोती घेणार आहोत. 3 हिरवे मोती घेतले, या मोत्यातून दोरा काढू, याही मोत्यातून दोरा काढू. त्यानंतर या हिरव्या मोत्यातून दोरा काढायचा, निळ्या मोत्यातून काढायचा आहे, त्यानंतर या कथ्थ्या मोत्यातून काढायचा आणि इथे 3 निळे मोती घ्यायचे. 3 निळे मोती घेतले, या हिरव्या मोत्यातून पहिले दोरा काढायचा, याही मोत्यातून काढून घ्यायचा दोरा. आता आपलं डिझाईन जे आहे ते पूर्ण झालेलं आहे. याला एक राऊंड मारून देऊ आपण. त्यानंतर या दोन्ही निळ्या मोत्यातून आणि हा जो दोरा आहे थोडा आता आपल्याला आतमध्ये ओवून घ्यायचा आहे. थोडा आणखीन आतमध्ये ओवून घ्यायचा आणि कट करून घ्यायचा. अशा रीतीने आपलं हे डिझाईन पूर्ण झालेलं आहे. तुम्हाला जर हे डिझाईन आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. ज्यांनी कोणी चॅनल सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी कृपया चॅनल सबस्क्राईब करावे. धन्यवाद.